तर आज आपण माहिती घेणार आहोत मेंदूतील रक्तस्राव म्हणजेच ब्रेन हेमरेजबद्दल. मी डॉक्टर राघव पारगावकर, मी एशियन नोबल हॉस्पिटल अहमदनगर येथे पूर्णवेळ न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. मेंदूतील रक्तस्राव हा मेंदूतील रक्तवाहिन्या फुटल्यामुळे होणारा एक गंभीर आजार आहे. हा आजार कोणाला होऊ शकतो? तर पन्नास वरील वयोगटात या आजाराचे प्रमाण जास्त आढळून येते. पुरुषांमध्ये या आजाराचे प्रमाण जास्त आढळून येते व मद्यपान आणि धूम्रपान करणाऱ्या लोकांमध्ये या आजाराचे प्रमाण जास्त आढळून येते. या आजाराची प्रमुख कारणे कोणती? तर उच्च रक्तदाब, मेंदूतील रक्तवाहिन्यांचे विकार, मेंदूतील काही प्रकारच्या गाठी तसेच रक्त गोठण्याचे विकार ही प्रमुख कारणे आहेत. तर हा आजार टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? उच्च रक्तदाबाचा त्रास असल्यास गोळ्या नियमित व वेळेवर घेणे, अचानक डोके दुखून उलटी झाल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधणे, रक्तपातळ करण्याच्या गोळ्या चालू असल्यास डोकेदुखीच्या लक्षण लक्षणांकडे दुर्लक्ष न करणे. तुम्हालाही अशा प्रकारची लक्षणे आढळल्यास त्वरित एशियन नोबल हॉस्पिटल अहमदनगर येथे संपर्क साधा.